आकाशवाणी मुंबई, मनीषा देवणे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. केंद्र राज्य शाश्वत संवादासाठी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांची राष्ट्रीय परिषद प्रधानमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सुरू. मतदान केंद्रनिहाय मतदार याद्या प्रसिद्ध करण्यासाठी सर्व 29 महानगरपालिकांना आणखी आठवडाभराची मुदत. विकसित भारत जी रामजी कायद्याविरोधात आंदोलन करण्याचा काँग्रेसचा इशारा. आणि मंगेश काळोखे हत्येप्रकरणी 2 आरोपींना अटक. देशातली सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांची 5वी राष्ट्रीय परिषद कालपासून सुरू झाली. 3 दिवस चालणाऱ्या या बैठकीचं अध्यक्षपद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भूषवत असून ते आज आणि उद्या परिषदेला उपस्थित राहतील. यावर्षी या परिषदेचा मुख्य विषय विकसित भारतासाठी मनुष्यबळाचं भांडवल असा असून यात राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांसाठी सर्वोत्तम कार्यपद्धती आणि धोरणांवर लक्ष केंद्रित करण्यात येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता मन की बात या कार्यक्रमातून जनतेसमोर आपले विचार मांडणार आहेत. हा या कार्यक्रमाचा 129वा भाग असून त्याचं थेट प्रसारण आकाशवाणी दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवर, AIR news या संकेतस्थळावर आणि न्यूज ऑन एअर मोबाईल ॲपवर केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे एअर न्यूज, DD news तसेच प्रधानमंत्री कार्यालय आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब वाहिन्यांवरून हा कार्यक्रम थेट प्रक्षेपित होणार आहे. कार्यक्रमानंतर त्याचं प्रादेशिक भाषांमधून भाषांतर प्रक्षेपित होईल. महानगरपालिका निवडणुकीच्या प्रक्रियेदरम्यान मतदान केंद्रनिहाय मतदार याद्या प्रसिद्ध करण्यासाठी सर्व 29 महापालिकांना आणखी आठवडाभर मुदत दिली आहे. यापूर्वी दिलेल्या दिशानिर्देशांनुसार आज या याद्या प्रसिद्ध होणं अपेक्षित होतं, पण आता 3 जानेवारीपर्यंत मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्याची मुभा राज्य निवडणूक आयोगानं काल सर्व महापालिकांना दिली आहे. मात्र या सर्व महापालिकांना दुबार मतदारांची माहिती आज जाहीर करावी लागेल. याशिवाय या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडी होत आहेत, ते जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
भाजपा आणि शिवसेनेत सध्या जागावाटपाच्या चर्चा सुरू आहेत. चांगल्या पद्धतीने जागावाटप होऊन महापालिका निवडणुकांसाठी शिवसेना आणि भाजपाची युती होईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबईचं जागावाटप जवळपास अंतिम झालंय. मुंबईतल्या जागावाटपाचा आढावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेत असल्याची माहिती त्यांनी दिली. सोलापूर महापालिकेसाठी काँग्रेसनं आज 10 प्रभागांमधल्या 20 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. कोल्हापूर महानगरपालिकेसाठी काँग्रेसने 48 उमेदवारांची नावं काल जाहीर केली.
आम आदमी पार्टीने पहिल्यांदाच नवी मुंबई आणि भिवंडी महापालिकेची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. दोन्ही महापालिकांमध्ये अधिकाधिक जागा लढवण्याचा पक्षाचा प्रयत्न आहे. ठाण्यात 131 पैकी 100 ठिकाणी उमेदवार उभे करण्याची पक्षाची इच्छा आहे. त्यासाठी 40हून अधिक अर्ज आल्याचं ठाण्याचे जिल्हाध्यक्ष अमर आमटे म्हणाले. नवी मुंबईत 111 प्रभागांमध्ये पक्ष उमेदवार उभे करणार आहे. भिवंडी निजामपूर महापालिकेतल्या 90 पैकी 30 जागांवरच्या उमेदवारांची प्रारंभिक चाचपणी झाल्याचं पक्षाच्या भिवंडी शाखेचे अध्यक्ष मसीह इक्बाल यांनी सांगितलं. दरम्यान अरुण गवळी यांच्या मुली गीता गवळी आणि योगिता गवळी वाघमारे यांनी मुंबईतून उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. गीता गवळी या मुंबईतल्या भायखळा भागातल्या 212 क्रमांकाच्या प्रभागातून नगरसेविका होत्या, तर योगिता गवळी पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत. मुंबई महापालिकेसाठी काल दिवसअखेर 2040 उमेदवारी अर्जांची विक्री झाली असून 7 अर्ज दाखल झाल्याची माहिती पालिका प्रशासनानं दिली आहे. पुण्यातल्या विशेष मकोका न्यायालयाच्या परवानगीनंतर गुंड बंडू आंदेकर यानं पोलीस बंदोबस्तात आज पुणे महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. एका खून प्रकरणात तो आरोपी आहे.
राज्यभरातल्या महापालिकांमध्ये मतदान आणि मतमोजणीसाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण सुरू आहे. यात निवडणूक प्रक्रियेसह मतदान यंत्र हाताळणीची माहिती दिली जात आहे. निवडणुकीचं कर्तव्य बजावणे आणि हे प्रशिक्षण पूर्ण करणे प्रशासनानं सर्वांना बंधनकारक केलं आहे. निवडणूक कामांसाठी गैरहजर राहिलेल्या 79 कर्मचाऱ्यांना नवी मुंबई महानगरपालिकेने कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. नोटीस मिळताच 24 तासांच्या आत कामाच्या ठिकाणी हजर न झाल्यास स्थानिक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली जाईल, असा इशाराही या नोटिशीत दिला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मनरेगा कायद्याऐवजी VBG Ramji हा कायदा आणून केंद्र सरकारने गरिबांच्या पोटावर पाय दिला असल्याची टीका करत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी जी रामजी विरोधात आंदोलन उभारण्याचा इशारा दिला. नवी दिल्ली इथं आज काँग्रेस कार्यकारिणीची बैठक झाली. त्यात जी रामजी कायद्यासह इतर मुद्द्यांवर चर्चा झाली. या पार्श्वभूमीवर खरगे यांनी हे विधान केलं आहे. कार्यकारिणीच्या बैठकीत बांगलादेशात हिंदू अल्पसंख्याकांवरच्या हल्ल्यांचा निषेध करण्यात आला. तसंच मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षण मोहिमेबद्दल चर्चा झाली. या बैठकीला काँग्रेस संसदीय पक्षाच्या नेत्या सोनिया गांधी, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी उपस्थित होते. विकसित भारताच्या उद्देशानं केंद्र सरकारनं विविध उपक्रम राबवले आहेत. ऐकूया कररचनेत यंदा झालेल्या बदलांबद्दल.
विकसित भारताचं लक्ष्य समोर ठेवून कर रचनेमध्ये केलेल्या बदलांसाठी 2025 हे वर्ष लक्षणीय ठरलं आहे. भारतीय करांचा प्रवास मिठावरील करासाठी महात्मा गांधींनी केलेल्या मिठाच्या सत्याग्रहापासून सुरू होतो. सुमारे 50 वर्षांपूर्वी प्राप्तिकरामध्ये भरमसाठ वाढ झाल्यामुळे कर चुकवेगिरीत वाढ झाली होती. मात्र वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीमुळे वेगवेगळ्या टप्प्यावरची कर आकारणी बंद झाली आहे. यावर्षी 18% कराची मर्यादा 5 टक्क्यापर्यंत कमी केल्यानंतर नागरिकांच्या मनात विश्वासाची भावना निर्माण झाली आहे. यावर्षी दिवाळीमध्ये नागरिकांनी केलेली भरभरून खरेदी आणि त्यातून जमा झालेला महसूल हे त्याचंच प्रतीक आहे. रोजच्या वापरातील वस्तू आणि विम्यावर शून्य कर केल्यामुळे सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
मंगेश काळोखे हत्याप्रकरणी रायगड पोलिसांनी अवघ्या 26 तासात प्रमुख आरोपी सूत्रधार रवींद्र देवकर आणि त्याचा मुलगा दर्शन देवकर या दोघांना अटक केली आहे. पोलिसांनी नागोठणे येथून दोघांना ताब्यात घेतलं. खोपोलीच्या नवनिर्वाचित नगरसेवक मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची काल हत्या झाली. त्यानंतर हे आरोपी फरार झाले होते. अल कायदा ही दहशतवादी संघटना संपर्कासाठी अफगाणिस्तानातले सर्व्हर्स आणि नियंत्रण कक्ष वापरत असल्याचं महाराष्ट्र पोलिसांच्या दहशतवाद विरोधी पथकाच्या तपासात उघड झालं आहे. अल कायदाशी संबंधांच्या आरोपावरून पकडलेल्या झुबेर हंगरगेकरच्या चौकशीत ही माहिती मिळाल्याचं सूत्रांनी सांगितलं. त्याच्याकडून जप्त केलेल्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये अफगाणिस्तान आणि हाँगकाँगमधून विविध बनावट नावांचा उल्लेख आढळला आहे. जळगाव जिल्ह्यातले भुसावळ तालुक्याचे माजी आमदार आणि ताप्ती एज्युकेशन सोसायटीचे माजी अध्यक्ष निळकंठ चिंतामण फालक यांचं काल वार्धक्यानं निधन झालं. ताप्ती एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात त्यांनी मोलाचं योगदान दिलं होतं, असं आमच्या बातमीदारानं कळवलं आहे. दोहा इथं फिडे जागतिक रॅपिड बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धा सुरू आहे. भारताचा विद्यमान विश्वविजेता डी गुकेश, अर्जुन एरिगेसी आणि जागतिक अव्वल क्रमांकाचा खेळाडू मॅग्नस कार्लसन 5 फेऱ्यांनंतर आघाडीवर आहेत. तर 15 वर्षाच्या भारतीय बुद्धिबळपटू गौतम कृष्णानं 3 ग्रँडमास्टर्सपैकी एकाला पराभूत करून बाकी 2 ग्रँडमास्टर्सशी बरोबरी साधली. महिला गटात भारताची डी हरिका आणि अलेक्झांड्रा गोर्याचकिना यांचा समावेश आहे. राज्यातल्या ठाणे शहरात एका टेम्पोमधून सुमारे 6.5 लाख रुपयांचे प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थ जप्त करण्यात आले आहेत, अशी माहिती पोलिसांनी आज दिली. टेम्पो चालकावर भारतीय न्यायसंहिता आणि मानकं कायदा 2006 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा टेम्पो देखील जप्त केल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्र राज्य शाश्वत संवादासाठी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांची राष्ट्रीय परिषद प्रधानमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सुरू.
मतदान केंद्रनिहाय मतदार याद्या प्रसिद्ध करण्यासाठी सर्व 29 महानगरपालिकांना आणखी आठवडाभराची मुदत. विकसित भारत जी रामजी कायद्याविरोधात आंदोलन करण्याचा काँग्रेसचा इशारा. आणि मंगेश काळोखे हत्येप्रकरणी दोन आरोपींना अटक. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.